महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा यांचे हॉल तिकीट वेबसाईटवरती उपलब्ध करून दिलेले आहेत. असे हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलमधला किंवा संगणकामधला गुगल क्रोम ब्राउझर ओपन करा. या सर्च बॉक्स बॉक्समध्ये M S C E space Pune हे कीवर्ड सर्च करा. एक नंबरलाच M S C E Pune dot in he website येईल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर डाव्या बाजूला असलेल्या शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर शिष्यवृत्तीची वेबसाईट ओपन होणार आहे किंवा वेब ॲड्रेसमध्ये दोन हजार पंचवीस dot P U double P double S M S C E dot in असा वेब ॲड्रेस टाकूनही या पेजवर येऊ शकता. त्यानंतर शाळा लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर शाळा लॉग इनचं पेज येणार आहे. या ठिकाणी युजर I D म्हणून तुमचा युडायस कोड जो असेल तो युडायस कोड नमूद करा. पासवर्डमध्ये जो तुम्हाला पासवर्ड प्राप्त झालेला असेल तो पासवर्ड टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. मी माझ्या शाळेचं लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर वरच्या बाजूलाच तुम्हाला इथे फिफ्थ ऑल ॲडमिट कार्ड आणि एट ॲडमिट कार्ड असा पर्याय दिलेला असेल, त्या ठिकाणाहून आपण हे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. सर्वात अगोदर फिफ्थ ऑल ॲडमिट कार्ड म्हणजे पाचवीची सर्व प्रवेशपत्र पाहायची असतील तर या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर पाचवीला जेवढे तुम्ही फॉर्म भरले होते त्या सर्व विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड तुम्हाला एका पाठोपाठ एक या ठिकाणी उपलब्ध झालेले दिसतील. सर्वात शेवटी येऊन या ठिकाणी प्रिंट हा ऑप्शन असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या संगणकाला जो प्रिंटर अटॅच असेल तो ऑप्शन येईल, नसेल तर आपण डेस्टिनेशनमध्ये save as P D F हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि मोअर सेटिंगमध्ये येऊन आपण इथून फक्त page setting page setting A four size आहे का हे चेक करायचं आहे आणि सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण हे डायरेक्ट पी डी एफ स्वरूपामध्ये सेव्ह करू शकता. जर तुम्हाला प्रिंट करायचे असतील तर आणि प्रिंटर जर अटॅच असेल तर इथून तुम्ही प्रिंटर सिलेक्ट करून डायरेक्ट याची प्रिंटसुद्धा काढू शकता. मी save as P D F हा ऑप्शन घेतला, पेज ए फोर घेतलं, सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केलं. त्यानंतर ते तुम्हाला कुठे सेव्ह करायचे आहेत असा ऑप्शन विचारेल. आपण ज्या ठिकाणी सेव्ह करायचे आहे तो पर्याय सिलेक्ट करून सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने पाचवीचे आपण ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेतले. त्यानंतर परत डॅशबोर्ड बोर्डवरती यायचं आहे आणि या ठिकाणी येऊन आठवीचे परत आपल्याला हे हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहेत. परत मी वर आलेलो आहे. या ठिकाणी एट ऑल ॲडमिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केलं. आता आठवीचे माझे जेवढे प्रवेशपत्र असतील ते तुम्हाला इथं आलेले दिसतील. सर्वात शेवटी येऊन प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला हे सुद्धा पी डी एफ स्वरूपामध्ये सेव्ह करायचे आहेत म्हणून सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अगदी या पद्धतीने तुमच्या शाळेतील इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीचे जे शिष्यवृत्ती परीक्षेचे हॉल तिकीट आहेत ते हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि खास शिक्षकासाठी बनवलेला यू बनवलेल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.